व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत हे परमनंट भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते तर हे कटिंग सुद्धा ग्रो करतात एक पासून तुम्ही भरपूर प्लॅन्ट तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू यासाठी कंपोस्ट गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांची प्लांट लावा तर तुम्ही कन कटिंग पासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरी मधून प्लांट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसत आणि त्यामुळे आपले प्लॅन्ट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही ना इथपर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इंडोर किंवा आउटडोर कसे ठेवायचे तर हे प्लांट इनडोर ठेवू नका इंडोर ठेवले तर याचे पान वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरपूर फुल येत नाहीत पण आउटडोर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही तुम्ही एरिया मध्ये ठेवा पाहिजे जास्त उन्मेळ आले तर त्याची पानं थोडीशी पिवळ किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला हो लागली आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही वापर करू शकता त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक, एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लॅन खूप फास्ट ग्रोईंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियम साठी झाडाला फायदा होतो बोनविल पासून कॅल्शियम चे प्रमाण मिळते कॅल्शियम मुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात ग्रोथ साठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियम चे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांचू फुले एक, ग्रो, एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लॅन कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर सीजन कटिंग साठी बेस्ट आहे आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते आता छान ग्रो करत आहे तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन नवी पाने पण त्याला येत ता आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल

एरिका पाम हे खूप सेंसे, प्लांट आहे थोड्या थोड्या कारणाने पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होत आहे किंवा याची पाणी पिवळी का होत आहे तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओमध्ये मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामचा प्लांट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हायट्स मध्ये वे किंवा वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये आहे छोट्या उंचीचे अरेका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इनडोअर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता अरेका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजे उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लांट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लॅन तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरेका काम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लॅन तुम्ही तयार करू शकता मुलाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लॅन तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे पाम हे प्लॅन्टच नसेल किंवा जवळपास तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लांट खरेदी करा पण पाणी पिऊ झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरी मधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ दे करून देतो पण कुठेही कॉम्प्रमाइ करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लांट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लॅन्ट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लॅन्ट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहे तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते माती स्टार्टला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉइल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून खाली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आता माझ्याकडे निमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसंही दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगसचा प्रकार आहेत आणि याला निमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून शेणखत देऊ शकता ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता आता मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला वगैरे सगळं आहे फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होत त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे प्लॅन्ट इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एक एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डन मध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे प्लॅन जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता मोठी घेऊ शकता मी आताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे त्यानंतर मी याला थोडस गौरी आपलं जे गौरीची राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे त्यानंतर अजूनमधून मी याला कांद्याच्या सालीचे पाणी जे आहे जे फर्टिलायझर आहे ते पण देते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट हिरवगार एकदम छान अशा ठेवायचं असेल तर आपल्याकडे युरिया म्हणून एक खत येतं ते पण तुम्ही याला देऊ शकता विर्यामुळे आपलं प्लांट एक हिरवगार आणि सुंदर असं दिसतं पिवळसर दिसत नाही हिरवेपणा जास्त असतो तर चला माझ्यासारखं जर तुम्हालाही एरिका लावायचं असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि जर तुम्हाला मी सांगितलेला ट्रिक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आज व्हिडिओमध्ये क्रॅसुला वॉटा प्लॅनची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लांट इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे पाणी कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तुमच्या आमच्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा तर क्रॅसोला प्लांट हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोअर ठेवू शकता हे छान ग्रोथ करतात पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका कारण त्याचे पान खराब होऊन जळून जातील आणि आपला प्लांट खराब होण्याची शक्यता आहे आणि इनडोर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तासून द्यायचे आणि किंवा तुम्ही ते प्लांट उन्हात ठेवू थे पण शकता मी हे प्लांट आउटडोर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही हे या काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे हे प्लांट एक वर्ष जुने आहे तर त्यासाठी माती कशी तयार करायची पन्नास टक्के वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के वर मी घेतले आहेत हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लांट हो। लावले होते हे प्लांट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन प्लॅन्ट तयार केले होते एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या साठी आणि प्लॅन्ट या प्लांटला प्लांट प्लांट जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही हो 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 बुर तर त्याची मुळे खराब होतात पाणी पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो याच्या मातीला पाहिजे साठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सर्क्युलंट प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहेत किंवा तुमचे प्लांट वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे कर्मी वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या तुमच्या प्लॅनची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल प्लॅन साठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा ठेवा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लॅनच्या सावलीमध्ये पण या प्लांटला ठेवू शकता ते खराब होणार नाही आणि त्याची पानेही पिवळी होणार नाही त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा देखभाल कशी करायची हे पण आव, आवडले असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू आणि माझ्या प्लॅन सारखे तुमचेही प्लॅन हिरवेगार व्हावे असे वाटत असेल तर तुम्हीही माझ्या प्लॅनला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लॅनची पण काळजी घेऊ शकता तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत तर चला ओम साईराम तुमच्या माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे फेब्रुवारी आपल्या तुळशीवर काही कामे करायचे आहेत हिवाळ्यानंतर तुळशी वाळू लागली आहेत पाणी सुकून गळू लागत काही बोलू तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते तुळशीला हे धार्मिक महत्व आहे खूप त्यामुळे तुळशीच्या जी कुंडी आहेत त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असत त्या कुंडी मध्ये ते आपण वेळचे वेळी काढून टाकत चला पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजनच्या प्रमाणात मिळतो तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या पाने काढून टाकत चला झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीची मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला तुळशीला पोषण मिळत नाहीत आणि ज्या वेळेस मंजिरी आपण काढत नाही तिथपासून तुळशी पुढे वाढत नाहीत आणि नवीन पालवी पण येत नाहीत म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळशी बिगार पण होते तुळशीचे धार्मिक महत्व वा आहेत व आयुर्वेदात पण भरपूर महत्व आहेत उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाणात पण तुळशीला पाणी द्यायचे नाही जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे कारण जास्त जर पाणी झाले तरी तुळशीचे पाने पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन गोळ्या पण खराब होण्याची शक्यता असते तुळशीवर सुद्धा कीटक असतात कारण त्यावरती सुद्धा असे काळपट किंवा व्हाईट कलरचे किडे असतात त्यावर काहीतरी उपाय करायचा आहे त्यासाठी आपण निमखलीचा एक चमचा निमखली घेऊन मातीत करा व माती चांगली हलवून घेऊन खिलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया तर झाडाची चांगली वाढ होते मुळे मजबूत होतात नवीन पाणी येण्यास मदत होते निमखलीमध्ये फॉस्फरस नायट्रोजन पोटॅशियमचे प्रमाण असते यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण आहे हे मजबूत ठेवण्यासाठी मदत करते मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते तर निमखली ही इतर किटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते जशी आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले चा आहे तर निमखलीचा चांगला वापर आहे त्यानंतर इतर किटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते पण निमखली टाकल्यानंतर सात आठ तास तुम्ही पाणी द्यायचे नाहीत आणि आता जे पानांवर कीटक आहे त्या त्यासाठी आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत एक लिटर पाणी घेऊन एक चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढही चांगली होईल चा त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी पण चांगले गुणधर्म आहेत त्यामुळे आपली तुळस खराब न होता हिरवीगार छान होईल आणि झाडाची मुळे किंवा तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील तर चला तुमच्याकडे पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय की करा तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल